असं म्हणतात की काही पुस्तकं ही इतिहास सांगतात तर काही पुस्तकं ही इतिहास घडवतात. या दोन्ही गोष्टी करण्याचं भाग्य लाभलेली एक साहित्यकृती म्हणजे वसंत कालेटकर यांनी लिहिलेलं एक नाटक रायगडाला जेव्हा जाग येते. छत्रपती शिवरायांच्या हृदयातील शल्य सांगणारे हे एक महान ऐतिहासिक नाट्यपुष्प आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हे नाटक तीन अंकी असून आम्ही I E S Navi Mumbai हायस्कूलचे शिक्षक शेवटचा अंक नाच नाट्यवाचनासाठी घेत आहोत.
आपण असे गप्प का? किती दिवस आपण असा शोक करीत राहणार?
किती दिवस, किती दिवस दुःखाला दिवसांची लक्ष्मण रेषा घालता येते तर किती बरं झालं होतं.
ते खरं, पण कालपासून आपण अन्नाला देखील स्पर्श केला नाही.
आबासाहेबांना जाऊन तीन महिने झाले नाही.
आपण अन्नाला शिवला नाही म्हणून रामराजांनी तोंडात घासही घातला नाही.
दादा, आमच्यावर रागावलात? आमच्या पायी दादा तुम्ही कष्टी झालात. पण देवाशपथ सांगतो दादा, माँसाहेबांनी आम्हाला ओढत फरफटत नेऊन मंचकावर बसवलं आणि.
नाही नाही राजे, तुमच्यावर आमचा बिलकुल राग नाही. आमचा कोणावरच राग नाही.
मग आपण एवढे उदास कशासाठी? आपण मोकळ्या मनानं बोलला तर आपलं दुःख हलकं करण्यासाठी.
नाही नाही, आमचं दुःख आता कोणालाच हलकं करता येणार नाही. आम्हाला ते उरल्या जन्मात स्वतःची जळत जळत भोगलं पाहिजे. बाबासाहेब,
असं काय ते? आपणच येता जाता पाणी काढायला लागलात तर? भाऊजी, आपण इथं थांबायचं नाही आता. मासाहेबांच्या पाशी जाऊन बसा पाहू. त्या एकट्या आहेत महालात, नाही का? आता घडल्या गोष्टीबद्दल खेद करण्यात काय अर्थ?
बाबासाहेब गेले, आम्हाला न भेटता न बोलता गेले.
नव्हती अखेरची भेट आपल्या नशिबात, म्हणून घरातल्यांनाही दुर्बुद्धी झाली. दुसरं काय म्हणणार?
आबासाहेब गेले पण पाठ फिरवून गेले, कसे रागावून गेले, पोटात संशय ठेवून गेले, आमची काळजी करता करता खचून गेले.
हे कोणी सांगितलं आपल्याला? काहीतरी मनात घ्यायचं नाही. घडणाऱ्या गोष्टी घडून जातात.
पण आबासाहेबांसारखी देव माणसं सुखासुखी उगाच उन्मळून नाही जात राणी साहेब. मासाहेब देखील काल म्हणाल्या,
काय म्हणाल्या मासाहेब?
आबासाहेबांनी आमची साय खाल्ली आणि
आणि आपला त्यावर विश्वास बसला?
एरवी पहाडासारखा पुरुष असा तडकाफडकी जाईल यावर आम्ही विश्वास कसा ठेवावा?
मासाहेब आता हवं ते सांगत सुटतील म्हणून आपण.
नुसत्या मासाहेबाचे शब्द नाही उगाळीत बसलो राणी साहेब.
गडावर रामराजांची मुंज झाली, पाठोपाठ लग्नाचा एवढा मोठा सोहळा झाला, पण पण आम्हाला बोलवलं नाही.
त्याबाबत हंबीररावांनी खुलासा नाही केला का? मूळ धाडण्यासाठी हेजीत निघाले त्यावेळी मासाहेबांनी इतका कांगावा केला की.
तेच तेच म्हणजे मासाहेबांच्या कांगाव्या पुढं आबासाहेबांनी मान झुकवली.
आपण थोडा महाराजांच्या बाजूने विचार करावा. बायका असमंजस निघाल्या की घरातले कर्ते पुरुष देखील त्यांच्यापुढे पांगळे होतात.
पन्हाळ्यावर आमची किती दिलखुलास बोलणी झाली, किती उत्साहानं आम्ही भविष्यातले मनसुबे रचले, किती प्रसन्न चित्तानं आबासाहेबांनी आमचा निरोप घेतला. आणि आता ऐकतो आहोत इथं रायगडावर आमच्या अपरोक्ष वेगळ्याच गोष्टी शिजत होत्या. ते स्वप्न होतं की पाहतो ऐकतो आहोत हे स्वप्न आहे. आमचं आम्हाला समजेन असं झालं. आबासाहेबांचे कोणीतरी कान भरले, खास त्यांनी आमच्या पायी हाय खाल्ली.
महाराज, अनाजी आणि मोरोपंत.
हंबीरराव, तुम्ही आमच्यासाठी शर्त केली, पण खरं सांगायचं तर दौलतीवर आमचं मनच उडालंय.
असं म्हणून कसं चालेल महाराज?
इथं आल्यापासून पावलोपावली मनात येतं की हे राज्य आमचं नव्हे. आबासाहेबांची अखेरची इच्छा काय होती हे पक्क जाणवल्याशिवाय सिंहासनाला पाय लावण्याचा अधिकार आम्हाला पोहोचत नाही.
आपण राज्याचे स्वामी होऊ नये असं महाराजांना वाटतं तर एवढ्या घरोब्याने समजत समजूत घालून दिलेर दिलेर खानाला छावणीतून आपल्याला परत आणायची कारवाई केली असती का?
याशिवाय धर्माज्ञेप्रमाणे पाहिलं तरी
बस बस, तुमच्या उत्तरानं आमचं समाधान होत नाही. आमच्या एका सवालाचं उत्तर द्या. दौलतीचा सिलसिला आबासाहेबांनी काय केला? त्यांची अखेरची इच्छा काय होती?
ते ठामपणानं कोण आणि कसं सांगणार?
मग झालं तर बाकी सगळे युक्तिवाद फोल आहेत.
विनाकारण आपण भलत्याच गोष्टींचा काथ्या
आमच्या मनाची वेदना तुम्हाला कळायची नाही राणी साहेब. दौलत आबासाहेबांनी पैदा केली, तिचा सिलसिला त्यांच्या अखेरच्या आज्ञेप्रमाणे झाला पाहिजे. बेहतर आहे आम्हाला राज्यत्याग करून वनवास भोगावा लागला तरी. आम्हाला कोणाची दया नको, धर्मानं चालून येणारी हुकमत नको, कोणाच्याही तळतळाटानं दग्ध झालेलं त्रैलोक्याचं राज्य देखील नको. हे काय यांच्या हातापायात बेड्या?
त्यांची दानतच तशी महाराज. खाल्ल्या घरचे वाशे मोजणाऱ्या निमक हरामांनी.
अटकेत ठेवला तेवढं पुष्कळ झालं. काढा त्यांच्या हातापायातल्या बेड्या.
पण राणीसाहेब,
हंबीरराव, राणी साहेबांचा शब्द तोच आमचा शब्द. अगोदर बेड्या काढा. पंत फौज घेऊन मोठ्या दिमाखानं आमचा बंदोबस्त करायला निघाला, पण आता बाजी उलटली, तुमचा डाव हुकला. आता काय मनसूबा आहे?
आमचे दैवत फिरलं महाराज. ईश्वर साक्ष सांगतो, रामराजांना गादीवर बसवण्याच्या कटात माझं अंग बिलकुल नव्हतं. जिथं अधिकार गाजवला तिथेच तमासगिरीसमोर धिंड निघाली. या परीस कडेलोट होता तरी बरं होतं.
हा पश्चात विलाप आहे पंत.
आम्ही आपणा सामील होतो आणि महाराज आपल्या हाती गवसले तर आपण वेगळाच अवतार धारण केला.
आई जगदंबेला आमची काळजी म्हणून मामासाहेब आपल्याला सद्बुद्धी झाली. एक शहाणपण बरं सुचलं. आम्ही रायगडावर काल पाऊल ठेवलं त्यावेळी अटकाव करायला कोणी धजलं नाही.
एवढी छाती करते तर महाद्वारातच रक्ताचा तडाच पडला असता.
आपल्याला मजाक सांगतो राणी साहेब, आम्ही नुसता रुद्रावतार धारण केला तर पंतांनी उपरण्यात हात बांधून आमच्या पुढे लोटांगण घातलं. काय अनाजी,
जाणून बुजून जी पावलं टाकली त्यासाठी उपरण्यात हात बांधायची आपली सवय नाही. सरनोबत, महाराज गेले, आमच्या इमानाची माती झाली.
महाराज इतके आजारी झाले तरी पन्हाळ्यावर त्यांची खबर नाही, हे तुमचं इमान? थोरले पुत्र धडधाकट असता सवाजी भोसल्यांकडून महाराजांची उत्तर क्रिया करवली, हे तुमचं इमान? सुतक संपायच्या आत रामराजांना गादीवर बसून तुम्ही मंचकारोहणचा विधी देखील आटोपला, हे तुमचं इमान? आणि आणि शंभूराजांना कैद करण्यासाठी पन्हाळ्यावर तुम्ही फौजबंद होऊन निघालात, हे देखील तुमचं इमान?
बाजी उलटली, आम्ही आपल्या हाती सापडलो. आता आपण आम्हाला बेईमान ठरवून हवी ती सजा फरमावू शकतात. पण सरनोबत, आम्ही थोरल्या छत्रपतींचे चाकर, आमची इमान त्यांच्या पायाशी. द्रोह घडलाच असेल तो आपला आहे, आमचा नव्हे.
अण्णाजी, थोरले महाराज इतके दुखनाईत झाले, त्यातच त्यांचा अंत झाला, तरी साधी रीत म्हणून देखील आम्हाला खबर नाही. गडावरल्या माणसांना ही गोष्ट शोभली का?
हा सवाल त्यावेळी जे गडावर होते त्यांना पुसणे जास्त योग्य होईल. महाराज उरतले त्यावेळी आम्ही रायगडाच्या पंचक्रोशीत देखील नव्हतो.
पण महाराज दुखनाईत होते त्यावेळी तरी तुम्ही त्यांच्याजवळ होता.
माफ करा सरनोबत, राजांना गडावर बोलवून घेण्याविषयी पंतांनीच महाराजांपाशी विषय काढला होता, पण महाराजांनीच नको म्हटलं. त्याला आम्ही सेवक काय करणार?
महाराजांनी नको म्हटलं?
होय महाराज.
अण्णाजी, प्रधान मंडळाचे आणि आमचे लागेबद्दल कधीच जुळले नाही, तरी देखील तुमच्याशी झगडा करायची आमची बिलकुल इच्छा नाही. फक्त आमच्या एका सवालाचं उत्तर द्या. दौलतीचा कोणता निवाडा आबासाहेबांनी केला होता?
निर्वानिरव करण्यापूर्वी महाराजांची शुद्ध घेतली तर त्यांना दौलतीचा मनसुबा कोण पुसणार?
झाले तर आम्ही हेच सांगत होतो.
मग रामराजांना गादीवर बसवण्याची कारवाई केवळ आपली होती असं आम्ही समजायचं का?
म्हणजे त्याची अशी गोष्ट झाली सरनोबत.
थांबा, तुमच्या सवालाचं उत्तर हवं असेल तर ते द्यायची आमची तयारी आहे, पण ते कडूस उत्तर मिळण्याची राजांची तयारी आहे का ते त्यांना विचारा.
राजांची नव्हे अनाजी, महाराजांची म्हणा.
शब्द तोलून वापरा.
छत्रपतींच्या गादीला वारस एक आणि राज्याभिषेक एकदाच. हंबीरराव, आमचे शब्द आम्ही तोलून मापून उच्चारले आहेत.
जन्मभर ज्यांनी आम्हाला न्याय देखील दिला नाही त्या प्रधान मंडळाकडून कोणत्याही मान मराताबाची आम्हाला बिलकुल अपेक्षा नाही. पण अण्णाजी, तुमचं कडू उत्तर ऐकायला आम्ही उत्सुक आहोत. तुमच्या जुबानी इतकं ते जलाल असेल आम्हाला वाटत नाही.
तर मग ऐकावं राजे, महाराज आजारी झाले त्या दिवशी आमची बोलणी झाली तीच शेवटची. त्यानंतर आमची भेट झाली नाही. प्रल्हाद निरांजननी वारंवार पुसले तरी शुद्ध जाई तो महाराजांनी आपलं मौन सोडलं नाही. दौलतीची वाटणी तर महाराजांना साफ नामंजूर होती आणि महाराजांचा कल, त्यांचा ओढा कोणाकडे झुकत होता ते राजे आपणही जाणता.
अण्णाजी, असे आडबणाने सांगू नका. आबासाहेबांचे शब्द हवेत आम्हाला.
ठीक, तेही सांगतो. पंतांना आणि आम्हाला महाराज बोलले, पोक्त विचाराने सुचेल ते करा, पण राज्य निर्णायक होणार नाही याची काळजी घ्या.
म्हणून आपण हा पोक्त विचार केला.
युवराज्ञी, यापूर्वी आम्ही जे म्हणत आलो ते आपल्याला किती कडू लागलं, आजही सर्वसमक्ष पुन्हा एकदा सांगतो. शंभूराजे गादीवर येण्यात दौलतीला धोका आहे, हे त्रिवार सत्य आहे.
जबान सांभाळून बोला राजे.
हंबीरराव, अण्णाजींच्यावर गुस्सा करण्यात काय अर्थ? आबासाहेबांनी निर्णय प्रधान मंडळावर सोपवला. प्रधान मंडळानं आपल्या मते योग्य तो सिलसिला केला. मामला साफ आहे, त्यात गफलतीला कुठे जागाच नाही.
थांबा, आमची खात्री पटत नाही. अण्णाजी, आपण म्हणता हे सगळं खरं कशावरून?
अण्णाजी कडू बोलला युवराज्ञी, पण खोटं कधी बोलले नाही. पंत त्या समयी हजर होते. शिवाय
तुमच्या बाजूनं साक्ष देण्याकरीत पंतांना आता गत्यंतर नाही.
चंद्रासाठी आम्ही हट्ट घेतला आणि अखेरच आम्हीच फशी पडलो. आबासाहेबांच्या अंतःकरणाचा धाक आम्हाला कधीच लागला नाही. बोललं एक, मनात राखलं दुसरंच. असा राग करायचा होता तर आम्हाला परत आणलं कशासाठी?
पण आम्ही म्हणतो.
कुणी काही म्हणण्यासारखं आता उरलंच नाहीये राणी साहेब. जे जिंकायचं म्हणून आम्ही जिद्द धरली त्यात आम्ही चारीमुठे चित्त झालो. आता दगडमातीच्या दौलतीला घेऊन आम्ही काय करू? हंबीरराव, आमचा निश्चय ठरला. या क्षणी आम्ही रायगड सोडून जाणार, या राज्याच्या सीमापार होणार.
पण महाराज.
उभ्या हयातीत आमच्या पाशी आबा कष्टी झाले तरी शंभूराजे पितृभक्त होते. ते समाधान देतात त्यांच्या तळमळणाऱ्या आत्म्याला तरी करतात. त्यांची अखेरची इच्छा आम्हाला शिरसावंद आहे. पंत अण्णाजी तुम्ही मुक्त आहात. रामराजांना गादीवर बसवा आणि खबरदारी राज्यात चालवा. आम्ही गड सोडून निघालो.